शहरात काल सायंकाळी निघालेल्या shobhayatreवर झालेल्या दगडफेकीनंतर पोलिसांनी तत्परतेने आणि कठोर कारवाई करत चौदा समाजकंटकांवर कारवाई केली आहे. शोभायात्रेतील युवकांनीही संयम ठेवल्याने सुदैवाने पुढील अनर्थ टळला. आज सकाळपासून raver शहरातील जनजीवन पूर्वपदावर आले आहे. कारागीरवाडा ते भोईवाडा दरम्यानच्या वळणावर मुस्कान पान सेंटर जवळून शोभायात्रेवर काही समाजकंटकांनी दगडफेक केली. यावेळी शोभायात्रेत सुमारे पाच हजार स्त्री पुरुष भाविक उपस्थित होते. पोलिसांसमोर पोलीस समाजकंटकांनी दगडफेक केल्याने पोलिसांनी लगेचच त्यांना पकडले. शोभायात्रेतील कार्यकर्ते आणि संयोजकांनी संयम ठेवत shobhayatra हळूहळू गांधी मार्गाकडे मार्गस्थ केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष अडसूळ यांच्यासह सर्वच पोलीस अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी तत्परतेने परिस्थितीवर नियंत्रण मिळवले. पोलिसांनी तात्काळ कारवाई करून चौदा जणांना ताब्यात घेतल्यामुळेही शहरामधले वातावरण शांत राहिले. आज सकाळपासून तीनही राम मंदिरांसह शहरातील सर्वच मंदिरांमध्ये आणि ठिकठिकाणी पूजा, अर्चा, आरती, अभिषेक आदी कार्यक्रम सुरळीत सुरू होते. कालच्या दगडफेकीचा कोणताही परिणाम आजच्या कार्यक्रमांवर दिसून आला नाही. एस आर पीच्या प्लाटूनसह शहरात चोख बंदोबस्त होता. शहरामध्ये अप्पर पोलीस अधीक्षक श्री अशोक नखाते यांच्यासह मोठा पोलीस बंदोबस्त तळ ठोकून आहे. श्री नखाते यांनी आजचा उत्सव हा आनंदात आणि उत्साहात साजरा करण्याचे आवाहन जनतेला केलेले आहे.
raverमध्ये काल संध्याकाळीला आज जे ayodhyaमध्ये श्रीराम मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा होणार आहे त्यानिमित्तानं shobhayatra काढलेली होती. अतिशय शांततेत ही shobhayatra सुरू असताना <clears throat> police बंदोबस्त तिथे उपस्थित होता. वॉचर पण आपण ठेवलेले होते, पोलीस पेट्रोलिंग सुरू होतं. अशा परिस्थितीत अंधारामध्ये चार पाच समाजकंटकांनी सुरुवातीला एक एक दोन मिनिट दगड दगड फेकलेले होते तिकडे त्या साईडनी, ज्या साईडला मिरवणूक सुरू आहे तिकडे. परंतु त्यांचे पाठलाग करून तात्काळ सदर समाजकंटकांना पोलिसांनी ते बंदोबस्तात असणारे तात्काळ पकडलेलं होतं. त्यामुळं साधारण एक चार पाच मिनिटामध्ये हे संपूर्ण प्रसंग नियंत्रणात आलेला आहे. त्यानंतर आम्ही स्वतः तसंच माननीय पोलीस अधीक्षक जळगाव हे सुद्धा आणि इतर सर्व पोलीस स्टेशनचे, आजूबाजूच्या पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि त्यांचे फोर्स तात्काळ इकडे हजर होऊन रात्रीपासून एकदम शांतता आहे. सदर बाबतीमध्ये आपण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यात चौदा आरोपी आपण अटक केलेले आहेत आणि raver शहरामध्ये परिस्थिती एकदम सध्या सर्वसाधारण आहे. सर्व व्यवहार सुरळीत सुरू आहेत आणि शांतता आहे.
आज मोठ्या संख्येने उत्सव साजरा केला जात आहे. नागरिकांना काय आवाहन कराल तुम्ही?
नागरिकांना आम्ही हेच आवाहन करतो आहे की हा जो उत्सव आहे हा याच्यामध्ये कुणालाही हा त्रास होत नाही किंवा कुणाला त्रास देण्याच्या उद्देशानं कुणी हा उत्सवामध्ये कुणी काही अशा कोणत्याही प्रकारचं वर्तन कुठल्याही नागरिकांनी कुणाला त्रास होईल असं केलेलं नाही. तर सर्वांनी त्याच्यामध्ये शांतता राखून सहकार्य करायला हवं. पोलिसांवर जो ताण आहे, आपण जर असे काय प्र प्रयत्न केला तर तो ताण अजून वाढतो, कायदा सुव्यवस्थाचा प्रश्न निर्माण होतो. तर त्याच्यामुळं सर्वांनी शांतता राखणे महत्त्वाचे आहे. जे उत्सव साजरे करणारे नागरिक आहेत त्यांनीसुद्धा <clears throat> संयमानं आपले आनंदात साजरा करत असताना त्याच्या कुणाला त्रास होता कामा नये किंवा कुणाला त्याच्यामुळं आपण आपल्याकडून दुखावले जाता कामा नये, याचीसुद्धा आपण सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. त्याच्यात आता तपास आपण सुरू केलेला आहे. आरोपी जे निष्पन्न झाले त्यांना अटक केलेला आहे. बाकी C C T V footage आपण चेक करतच आहोत अजून, आणि त्याच्यात अजून काही निष्पन्न झाले तर त्यांना पण कारवाई केली जाईल त्यांच्यावर. घटनेचं असं काही का कारण नाही आहे. काही लोकांनी काही कारण नसताना ते दगडफेक केलेली आहे. दगडफेक म्हणजे एक दोनच मिनिट दहा पंधरा दगड फक्त आलेले आहेत मिरवणुकीकडे. तर कारण आता तपासामध्ये निष्पन्न होईल, अजून काय कारण निष्पन्न झालेलं नाही.
Thank you.